नमस्कार. शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार चिरागजी खांडगे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार संतोष दाभाडे पाटील, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माहिती आहे की तळेगाव दाभाडे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती करून त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना जो दोन्ही पक्षाच्या कोर कमिटीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे त्यानुसार नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पक्ष तर अकरा जागा या भाजप कमळ चिन्हावरती लढेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या चिन्हावरती त्यांच्याकडे आलेल्या सतरा जागा लढेल. हा फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार दिले, त्यांनी त्यांचे उमेदवार दिले. या सगळ्या विषयांमध्ये तळेगाव शहरात शांतता राहावी या उद्देशानं ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेला आहे. यापूर्वी कधी असा प्रयोग झालेला नव्हता. त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यामध्ये दोन्ही पक्षांचा किंबहुना इतर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड होणं साहजिक आहे. आमच्याकडचेही अकरा जागा सोडल्या तर सतरा जागांवरती जे इच्छुक होते त्यांची नाराजी झाली. अकरा जागा ज्या म्हणाल्या त्यातही अनेक उमेदवार इच्छुक होते. साहजिक आम्ही एकालाच उमेदवारी देऊ शकतो, त्यामुळे त्यांचीही नाराजी झाली असेल. तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील अवस्था झाली असणार. सगळ्याच पक्षांची कार्यकर्त्यांची ही जी काही नाराजी झाली, मी सर्वप्रथम त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कारण तळेगाव शहरामध्ये ही निवडणूक होत असताना तळेगाव शहर ज्या झपाट्यानं वाढतंय, ज्या पद्धतीने विकासाकडं शहर जात असताना आम्ही सगळे मंडळींनी मिळून जो काही प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे, खरं तर एकत्रित <clears throat> युतीच्या संदर्भात त्या चर्चा घडत असताना काही विषयांवरती डिस्प्यूट जरूर होते. त्याबाबत या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडं आमची एक कॉमन मीटिंग झाली. त्याच्यामध्ये कमळ होता, त्यानुसार आम्ही या सगळ्या केसेसमध्ये सामोरे गेलो. हे सामोरं जात असताना आम्ही जे काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी दिली, ही संधी देत असताना जसं राष्ट्रवादी काँग्रेसने देखील अधिकाधिक कार्यकर्त्यांना संधी देण्याचं धोरण ठेवले, तशाच पद्धतीचं धोरण भारतीय जनता पक्षाने देखील ठेवलेला आहे. आम्ही आमच्या अनेक कार्यकर्त्यांना तशा पद्धतीचा शब्दही दिला आहे. काही जण कॉप्शनमध्ये येतील, पण एक गोष्ट मात्र हे करत असताना ही नगरपालिका व्यवस्थितपणाने विकासाचं काम करताना सुरळीत चालेल, तिथे व्यवस्थितपणाने विषय मार्गी लागतील, यासाठी जुन्या आणि नवीन अशा मंडळींची सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अमक्या वॉर्डात अमकाच उमेदवार का, त्यालाच का घेतला, यालाच का घेतला, अशा प्रकारच्या साहजिक शंका अनेक कार्यकर्ते व्यक्त करू शकतात. परंतु ही नगरपालिका पण चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, तिथे व्यवस्थितपणाने ठराव आले पाहिजे, त्याचा पाठपुरावा व्यवस्थित करता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपण हे जे काही निर्णय घेतले या निर्णयांना अनेक कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा नाराजी व्यक्त केली, पण त्यामागची भूमिका आम्ही ज्या वेळेला त्यांना विशद केली, सांगितली, त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या सांगण्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मंडळींची समजूत आम्ही देखील काढली, भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची समजूत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील काढलेली आहे. कारण एकत्रितपणे ज्यावेळेला आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यावेळेला ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच अपेक्षा असताना देखील आज नगराध्यक्षपदासाठी आणि जवळपास नऊ जागांवरती ही निवडणूक होती आहे. भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार हे कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी त्यांची जागा आहेत, माझ्या माहितीप्रमाणे सहा जागा आहेत. विनंतीला मान देऊन ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मी भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांच्या ठिकाणी जरूर नावं घेऊ इच्छितो, त्याच्यामध्ये आमच्या महिला आघाडी स्टेशन विभागाच्या अध्यक्षा निर्मलाताई पोटे असतील, आमचा सूरज सातकर असेल, आमचा सचिन टकले असेल, आमचा दर्शन गुंड असेल, आमची अपूर्वाताई काळोखे असेल, प्रकाश शेठ ओसवाल असतील, वैभवजी कोतुळकर असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमच्या विनंतीला मान दिला आणि शहराची निवडणूक जर बिनविरोध होत असेल तर आम्ही निश्चितपणानं आपल्या पक्षाची साथ देऊ. या सगळी मंडळी या निवडणुकीपासून थांबली, मी देखील त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हे सर्व करत असताना खरं तर सुनीलजी शेळके आमदार साहेब सांगतायत की माझ्या भावाची इलेक्शन लागली, पण ते सांगताना सुनीलांना एक गोष्ट विसरलेत की त्यांचे दोन भावांची निवडणूक बिनविरोध, तीन भावांची, दोन भावांची जे असेल ते बिनविरोध झालेले आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून संदीप नाना शेळके बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून अश्विनी संतोष शेळके या देखील बिनविरोध झालेल्या आहेत. त्याच्यामुळं काही कार्यकर्त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला नसण्यापेक्षा त्यांची फार तीव्र इच्छा होती की इलेक्शन लढावीच. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचे अर्ज राहिलेले आहेत, परंतु तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की युती करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घेतलेला आहे. वरतून देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी देखील आणि म्हणून काल कदाचित काहींना चुकून अर्ज काढता आले नसतील, काहींनी जाणीवपूर्वक ठेवले असतील, तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की अजून देखील आपण आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घ्यावा किंवा मागे घेण्याची मुदत संपली असेल तर जाहीरपणाने पत्रक काढून त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार जे आहेत युतीचे त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी द्यावा. नगराध्यक्ष पदासाठी नुकतेच भारतीय जनता पक्षात आलेले माजी नगरसेवक किशोर भाऊ भेगडे यांनी देखील त्या ठिकाणी त्यांचा अर्ज ठेवलाय. आम्ही त्यांच्याशी देखील चर्चा केली होती, परंतु <clears throat> त्यांचाही अर्ज त्या ठिकाणी राहिला. आज सकाळी त्यांची पत्रकार परिषद झाली, दुर्दैवाने मला ऐकता आली नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी किशोर भाऊंना देखील विनंती करणार आहे, या शहराची ही निवडणूक होत असताना आपण देखील या प्रक्रियेमध्ये मोठ्या मनाने सामील व्हावं. आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घेऊन अधिकृत युतीचे अधिकृत उमेदवार जे आहेत संतोष दाभाडे पाटील यांना आपण त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. जे कार्यकर्ते अजूनही पक्षाच्या विनंतीला मान देऊन माघारी घेणार असतील, परंतु काही मंडळी जर आडमुठेपणाने भूमिका ओढणार असतील तर मात्र अशा लोकांना पक्ष शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागू शकतं, हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. ही निवडणूक या ठिकाणी होत असताना आता जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळ चिन्हावरती निवडणुकीला सामोरे जात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार निवडणुकीला सामोरे जात आहेत, आम्ही सगळे मिळून युती म्हणून याच नऊ उमेदवारांचा आणि नगराध्यक्ष पदाचे जे अधिकृत उमेदवार आहेत संतोष दाभाडे पाटील यांचा या तळेगावच्या हा काही जो आता आपण फॉर्म्युला ठरवला, या फॉर्म्युल्यानुसार तळेगाव शहराच्या विकासामध्ये सर्वांना सामील होत असताना संतोष दाभाडे पाटील यांच्या रूपानं या शहराला एक होतकरू समस्यांची जाण असलेला कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण निवडून द्यावा आणि जे काही उमेदवार आता राहिलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी सरसहकार्य करावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो की या सगळ्या गडबडीमध्ये सुनील अण्णा शेळके यांचे बंधूंची उमेदवारी राहिली, त्यांच्यासमोर उमेदवार राहिला, तशाच पद्धतीने आम्हाला देखील आमच्या शहराचे अध्यक्ष चिरागजी खांडगे यांना देखील निवडणुकीला सामोरं जावं लागतं, त्यांच्याही समोर एक अर्ज राहिलेला आहे. त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये फार नाराजी व्यक्त न करता आता आपण सामूहिकपणाने जे उमेदवार आपण दिलेत त्यांचा आपण सर्वजण मिळून एक दिलाने प्रचार करणार आहोत आणि निश्चितपणानं जे उमेदवार सगळे अठ्ठावीस जागांवरती ठरवलेत, नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरवलाय, हीच मंडळी विजयी करण्यासाठी प्रयत्न करू. हेच या ठिकाणी सांगण्याकरता आजची पत्रकार परिषद बोलावली होती. आपण त्या पद्धतीने काम करतायत, अनेकांची उमेद आहे, प्रत्येकाला असं वाटतं की नगरपालिकेचा नगरसेवक होऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जी काही तीव्र इच्छा होती ती त्यांनी फॉर्म भरून व्यक्त केली. आम्ही यशस्वी झालो. कदाचित काही पूर्णपणाने समजावून सांगू शकलो नसेल, पण त्याच्यामुळे संघटनेवरची पकड सैल झाली असं म्हणता येणार नाही. ते कार्यकर्ते निश्चितपणाने थांबतील असा मला विश्वास आहे.
आपण कधी काय असेल आणि ते कधी असेल?
नाही, असं आहे की जे कार्यकर्त्यांना अधिकृत उमेदवार ज्या ठिकाणी दिले जातात युतीचे, त्यांच्या विरोधात जर काही कार्यकर्ते काम करणार असतील, बंडखोरी करणार असतील, तर अशा कार्यकर्त्यांची यादी आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांकडे त्या ठिकाणी पाठवू. योग्य ती रीतसर कारवाई जिल्हाध्यक्षांच्या वतीनं वरिष्ठांची सूचना घेऊन ती कर-, करण्यात येईल.
मतदानापूर्वी का?
नाही, आता कळवतो आम्ही वरती, योग्य वेळेत कारवाई नक्की होईल.
तुमच्याप्रमाणे हेच धोरण राष्ट्रवादीमध्ये पण राबवलं जाईल का?
मला माहित नाही, मी भारतीय जनता पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडतोय.
नाही, तुम्ही माहितीचे म्हणजे.
नाही, महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत मी प्रवक्ता नसल्यामुळं किंवा त्यांच्याकडे माझा काही विषय नसल्यामुळं ते पण निश्चितपणाने अशी कारवाई करतील अशी मला आशा आहे. नाही, असं आहे की युतीचा निर्णय करत असताना जी कोर कमिटीतली किंवा जी पक्षाच्या व-, वरच्या लेवलवरती जी मंडळी काम करत असतात या लोकांमध्ये चर्चा होत असते. ती सगळी मंडळी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करत असतात. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला युती करताना काय होईल या सगळ्या गोष्टी चर्चा होऊ शकत नाही. कार्यकर्त्यांचा देखील नेत्यांवरती विश्वास असला पाहिजे. कार्यकर्त्यांच्या पेक्षा नेत्यांनी एकत्रित येऊन घेतलेला हा निर्णय आहे आणि ह्या निर्णयावरती शिक्कामोर्तब राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी केलेला असल्यामुळं मला वाटतं फार आता त्याच्या बाबतीत चर्चा होता कामा नये असं मला वाटतं.
तो सर्व.
हे बघा, कार्यकर्ते म्हणत असताना मी मगाशी सांगितलं की हे उमेदवारी देत असताना नवीन, जुने, अनुभवी अशा कार्यकर्त्यांची एकत्रितपणाने निवड करावी लागते. शेवटी नगरपालिका चालवत असताना त्या ठिकाणी ती योग्य आणि सक्षम कार्यकर्ते देखील असले पाहिजे. कदाचित एखादा कार्यकर्ता सारखाच पब्लिकमध्ये ग्राउंडमध्ये नसेल, परंतु त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कामकाजाचा आपल्याला निश्चितपणाने नगरपालिकेमध्ये उपयोग करता येतो. त्यामुळं तुम्ही जे म्हणता सर्वच सर्वसामान्य नाही, परंतु काही प्रमाणात जुने नवीन कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांची सांगड त्या ठिकाणी घातलेली.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.